हाय गाईज,
हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, तुम्हाला माहितीच आहे की आम्ही आता कुठे आहोत, काय आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण दाखवला ताजमहल, आग्र्याचा ताजमहल दाखवला. त्या अगोदर आपण दाखवलं की आपण आग्रा आग्र्याला कसे आलो वगैरे वगैरे सगळं आपण दाखवलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे. ज्यांना माहिती नाही आहे ते अगोदर मागचे व्हिडिओ जाऊन बघा आणि मग नंतर हा आमचा व्हिडिओ बघा. त्याचे लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. तर गाईज, आता आम्ही ठरवलं की आम्ही ज्या हॉटेलमध्ये आहोत आग्र्यामध्ये, तिथलं तुम्हाला सगळं रूम टूर वगैरे सगळं हॉटेल आम्ही दाखवावं. तो आम्ही आहे ताज हॉटेलमध्ये. Taj Resort म्हणून हॉटेल आहे जे ताजमहलच्या जवळच आहे, पाच दहा मिनिटाच्या अंतरावर आहे बस फक्त. तर आम्ही सगळे आता तुम्हाला रूम वगैरे दाखवतो, हॉटेल वगैरे दाखवतो. तर आम्ही काल रात्री पण जेवण वगैरे केलं आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही त्याच्यामध्ये बघा. काल रात्री आम्हाला शक्य झालं नाही व्हिडिओ काढायला, कारण की आम्ही खूप थकून वगैरे आलो होतो. तर तो व्हिडिओ पण बघा. आणि आता आम्ही तुम्हाला रूम टूर देतो.
आपण पहिले रूम टूर घेऊ आणि नंतर मग हॉटेल बघू.
तर गाईज, ही आहे आपल्या रूमची की आणि आपली रूम आहे, म्हणजे आमच्या आमच्या दोघांची रूम आहे ही, मम्मी पप्पांची वेगळी आहे. तर ही आमच्या दोघांची रूम आहे, जी आहे फोर झिरो फोर वाली. तर मग आता आपण आतमध्ये जाऊयात आणि आमची रूम बघूयात. चला तर गाईज, हे बघा, ही रूम आहे आणि हे आहे, हे वॉशरूम आहे. आणि हे आम्ही तुम्हाला आता दाखवू शकत नाही, थोडंसं दाखवतोय. शॉवर वगैरे वॉशरूम सगळं आहे. आणि वॉशरूम झाल्यानंतर इथे या गाईज, तर ही बघा, ही आहे आपली रूम. ही आहे डबल बेड. बेड खूप छान आहे, मस्त वाटलं. काल रात्री खूप छान झोप लागली. इथे आहे मिरर, ज्याच्यामध्ये आपण बघून मेकअप करू शकतो. आणि हा बघा, हा आहे टीव्ही. तर आता आम्ही बघत आहोत तारक मेहता.
हे आपण कधी सोडत नाही आणि सोडणार पण नाही.
अरे कुणीच सोडत नाहीये.
हा,
आता तुम्ही कमेंट करून सांगा अजूनपर्यंत तारक मेहता कोण कोण बघतं. तर हे बघा गाईज, इथे आपल्याला हा मस्त असा व्ह्यू आहे.
इथं का समुद्र आहे नाही आहे, पण चांगला व्ह्यू आहे रोडचा.
हा म्हणजे असं मागच्या साईडचा हा व्ह्यू आहे आणि आमची रूम ह्या साईडला आहे. तर हे बघा, इथे आपलं लग लगेज वगैरे स्टोअर करायची जागा आहे, पण आता आम्हाला निघायचंय, त्यामुळे आम्ही लगेज थोडं बाहेर काढून ठेवलंय. आणि इथे लॉकर वगैरे आहे, इथे लॉकर त्यांनी दिला आहे. हे बघा, इथे लॉकर आहे आणि इथे लगेज स्टोरेजची जागा आहे. त्यानंतर त्यानंतर इथे खाली फ्रीज आहे, ज्याच्यामध्ये आम्ही बॉटल स्टोअर करून ठेवली आहे.
आणि इथे अशा दोन खुर्च्या आहेत, त्या अशा थोड्या अस्वस्थ आहेत, कारण की आम-, आम्ही खूप थकून आलोय, त्यामुळे थोडंसं.
आणि इथं आहे मेनू कार्ड, जे आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे, पण तरी आम्ही वाचून काढलं ते पूर्ण काल रात्री.
हो, हे मेन्यू कार्ड आहे सगळं. तर हे बघा, हा बेड आहे. हा तर मी तुम्हाला अगोदरच दाखवला बेड आहे मस्त. इथे आपल्या फोन चार्जिंगचे वगैरे पॉइंट आहे, एसी आहे, एसी आहे तिथे वर
तुम्हाला काही अडचण आल्यास इथं फोन ठेवलेला आहे, नंबर आहे, रिसेप्शनला डायरेक्ट कॉल करू शकता तुम्ही.
फोन आहे, रिसेप्शनला डायरेक्ट फोन आहे,
इथं ए सी आहे, इथं पंखा आहे,
पंखा आहे, लाईट्स आहेत, सगळं सगळं आहे. इथे बघा, तिथे पेंटिंग पण आहे. इथे एसीचं कंट्रोल आहे आपलं, तुम्हाला कितीवर एसी कंट्रोल करायचं आहे वगैरे.
ए सी कंट्रोल आहे इथं आपलं.
इथे पण परत चार्जिंग पॉइंट वगैरे आहे, दोन ग्लास दिले आहेत. नंतर हे आहे, नंतर इथे ड्रॉवर वगैरे आहे, त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता. आता आम्ही, आम्ही ठेवलेलं नाही कारण आम्हाला निघायचंय थोड्या वेळात. इथे पण थोडं लगेज स्टोरेजची जागा आहे, जर जास्त बॅग्स वगैरे असतील तर. आता आम्ही तोपर्यंत ठेवलं आहे. ते ही रूम अशी आहे ना, बाकीच्याही आमच्या रूम सगळ्यात सेम आहे. म्हणजे, अ, आम्ही दहा जण आहे ना पूर्ण, तर मग आमच्या किती पाच रूम आहेत. तर दोन रूम म्हणजे आमची आणि मम्मी पप्पांची रूम ही एका फ्लोअरवर आहे, थर्ड फ्लोअरवर. आणि बाकी तीन रूम ज्या आहेत त्या म्हणजे आत्याची आहे, दुसऱ्या आत्याची आहे आणि, अ, एक, अ, आहे त्यांची आहे. तर मग ते, अ, अशा तीन रूम खालच्या म्हणजे सेकंड फ्लोअरवर आहे. तर, अ, ह्या अशा रूम्स आहेत आणि छान रूम आहेत. तर, अ, तुम्ही कधी आग्र्याला वगैरे आला तर नक्की इथे तुम्हाला वाटलं आमचा, आमचा व्हिडिओ वगैरे बघून की छान आहे, नक्की इथे भेट द्या. छान आहे सगळं खूप. खालचं रिसेप्शन वगैरे सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो, खालचं हॉटेल कसं आहे काय आहे. रात्री आम्ही जेवलो तो पण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर मस्त रूम आहेत, मस्त हॉटेल आहे, छान वाटतंय. आणि तुम्ही व्हिडिओ जर मागचे बघत नसाल तर नक्की बघा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येणार आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा, कारण की जर तुम्हाला व्हिडिओ आले तर नोटिफिकेशन नोटिफिकेशनच येणार नाही. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. आणि आणि काही नाही, मस्त व्हिडिओ बघत राहा, आमचे खूप सारे व्हिडिओ येणार आहेत. अजून तर आपली खूप ट्रिप बाकी आहे. आपण जाणार आहोत नंतर अ, अयोध्येला, काशीला, नेपाळला वगैरे खूप व्हिडिओ येणार आहेत. तर तुम्ही नक्की सगळे व्हिडिओ बघा. आणि जे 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 नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. बाय.